गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदी आणि चांगला जावो. तर आज बनवणार आहे मी भेंडीची भाजी आणि त्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे, पाहू शकता. तर तेल तुमच्या हिशोबाने टाका, तुमची भेंडी किती आहे त्याप्रमाणे. तर पाहू शकता भेंडी स्वच्छ धुवून त्यानंतर मी कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे तेलामध्ये, तर आपले तेल गरम झालेले आहे चांगले, तर तेलामध्ये मी इथे जिरे टाकून घेणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर इथे जिरं फुलल्याच्या नंतर हिरवी मिरची कट करून घ्यायची आणि ती टाकायची आहे. तर मिरची थोडीशी परतून घ्यायची आहे. आणि माझ्या पद्धतीने भेंडी बनवून पहा. अगदी दहा ते पंधरा मिनटं भेंडी डब्यासाठी किंवा घरी पण जेवणासाठी अर्जंट करायचे असेल तर हे पटकन बनून जाते. खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात खूप छान होते, टेस्टी. तर आता मिरची परतल्याच्या नंतर मी इथे भेंडी टाकून घेतलेली आहे आणि भेंडीसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. पाहू शकता कलरही खूप छान आहे, हिरवागार मस्त. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि मीठ टाकल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तरी आता या स्टेजला आल्यावर इथे मी लसूण आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. आता भेंडी चांगली परतून घेतलेली आहे, पाहू शकता. आता भेंडी अशा पद्धतीने थोडीशी पसरून घ्यायची आहे.
आता जो शेंगदाण्याचा आणि लसूण शेंगदाणे आणि लसूण कूट करून घेतलेला आहे मी त्यावरती टाकून घेणार आहे. आणि लगेच मिक्स नाही करणार, कारण त्यामुळे आपली भेंडी लागू शकते. तर असंच ठेवून यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. पाहू शकता. आणि इथपर्यंत मी फुल गॅसवर परतून घेतलेली आहे भेंडी. त्यानंतर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर मी शेगडी किंवा गॅस तुम्ही कमी करू शकता. तर मी इथं झाकण ठेवून घेतलेले आहे आणि पाहू शकता अगदी कमी स्लोवर केलेली आहे शेगडी, एकदम लो फ्लेमवर केलेली आहे. आणि अगदी पाच ते दहा मिनटं शिजवून द्यायची आहे भेंडी. तोपर्यंत तुम्ही कोणतेही काम करू शकता अगदी झाकण ठेवून. आणि पाच ते दहा मिनटे भेजी भेंडी शिजवून घेतलेली आहे. तर पाहू शकता भेंडी मस्त शिजलेली आहे. आणि आता हे मिक्स मिक्स करून घ्यायचे आहे. तर भेंडी खाण्यासाठी तयार आहे. आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पर घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.